नमस्कार मंडळी, झटपट आणि हेल्दी नाश्ता हवा आहे का? मग ट्राय करा प्रोटीनने भरलेला सोया उत्तप्पा, कमी वेळात जास्त चव.
आधी आता आपण काय करायचं आहे, एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. बघा गरम झालेलं आहे पाणी. आपण सोया उत्तप्पा प्रोटीनयुक्त आपण उत्तप्पा बनवतोय सोया उत्तप्पा, त्यासाठी हे आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक वाटी, एक कप म्हणा किंवा एक वाटी म्हणा, मी येथे हे सोया सोया चंक्स घेतले, तुम्ही सोयाबीन घेतले तरी चालणार आहे. आणि आता हे सोयाबीन आपल्याला पूर्ण असे हे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आहे आणि हे एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे शिजून घ्यायचे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. आणि दहा मिनिटं म्हणजे पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे असंच हे गरम पाण्यात सोडून द्यायचे आहे. आणि दहा मिनिटानंतर आपण बघूया याला काय करायचंय. एक पाच मिनिटं दहा मिनिटं मी हे छान शिजून घेतलेलं आहे. पाणी गरम पाण्यातच आपण हे ठेवायचं आहे एक पाच मिनिटासाठी. आता हे बघा, हे पाणी आता यातलं जे पाणी आहे ते सर्व पाणी आता आपण काढून घेणार आहोत. सर्व पाणी आता काढून घ्यायचं आहे आणि सोयाबीन सुद्धा आपल्याला दाबून दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. यातलं सर्व पाणी आता काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आता हे सर्व सोयाबीन जे आहे ते घालून घ्यायचं आहे आणि ऑन ऑफ ऑन ऑफ करून आपण हे छान वाटून घ्यायचं आहे सोयाबीन. हे बघा, कढई आपली छान गरम झाली आहे. आता आपण यामध्ये तेल घातलेलं आहे, एक दो एक चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचा आपल्याला. आणि त्याचबरोबरीने आपल्याला यामध्ये मी आलं लसूण याची पेस्ट तयार केली आहे, थोडंसं असं क्रश मध्ये मी तयार केलेलं आहे असं, ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सर्व छान आपल्याला एक कांदा थोडासा असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबरीने इथे मी गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. तुमच्याकडे शिमला मिरची असेल तर ती सुद्धा तुम्ही यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व आपण छान एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता कांदा गाजर आपलं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काय करायचंय, थोडीशी हळद घालूया आणि त्याचबरोबर आपण यामध्ये लाल तिखट सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे, जसं तिखट खाल त्याप्रमाणेच, आणि थोडासा गरम मसाला. आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या आपण यामध्ये जे सोयाबीन आपण वाटून घेतलेली होती ती सोयाबीन आता यामध्ये घालायचं आहे आणि आता छान मस्तपैकी हे मिक्स करायचं आहे. पण त्याआधी आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार. आणि मीठ घातल्यानंतर आता हे सर्व छान आपल्याला या मसाल्यामध्ये सोयाबीन मिक्स करून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतर या हे थोडंसं आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे पाणी टाकल्यानंतर. हे बघा, मस्त दोन ते तीन मिनिटं मी शिजवून घेतलेलं आहे आणि त्यावरती भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि छान मिक्स करायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. आता हे आपल्या इथे सोयाचं छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण उत्तप्पा तयार करायला घेऊया. हे बघा, आता इथे तवा घेतलेला आहे. तव्याला मी थोडं तेल लावून घेतलंय. आपल्याला उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे. आता हे बघा, यावरती आपण जे इडलीचं आपलं बॅटर असतं ना किंवा उत्तप्प्याचं तुमच्याकडे जे असेल ते घ्या आणि हे आपण थोडं असं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ करू नका. हे बघा, आणि आता हे मीडियम फ्लेमवरती आपण हे झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी. हे बघा, मस्तपैकी झाकण काढलेलं आहे मी. आता आपण यावरती काय करायचंय, आपण जे सोया मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते आपण आता यावरती असं छान पसरवून घ्यायचंय. पूर्ण उत्तप्प्यावरती हे छान पसरवायचं आहे. आणि हे सोया जे मिश्रण तयार केलंय ते जास्त आपल्याला पातळ करायचं नाहीये. जर तुम्ही पातळ केलं ना तर यावरून ते यावर बसणार नाही उत्तप्प्यावर, म्हणून थोडं आपल्याला असं घट्टसरच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. पूर्ण उत्तप्प्यावरती आपण पसरवून घेऊया. हे बघा, मस्त मी हे भाजी त्यावरती मिश्रण मिश्रण हे जे आहे सोयाबीनचं ते आपण पसरवून घेतलंय. आणि आता यावरती थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचंय, कारण आपण हे दोघं साईडने शेकायचं आहे आपल्याला. त्यामुळे मी आता हे पलटून आपण हे शेकून घेणार आहोत दोघं साईडने. हे बघा, या पद्धतीने मस्तपैकी आपण हे पलटून घ्यायचं आहे आणि छान खालच्या साईडने पण थोडासा असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त मी दोघं साईडने हे छान परतून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून दाखवते. हे बघा, आपला हेल्दी आणि झटपट असा हा सोया उत्तप्पा तयार आहे. तुम्ही हा नारळाच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉस सोबत किंवा घरी लोणच्यासोबत सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. भरपूर असं प्रोटीन आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा असा हा उत्तप्पा आहे. असं कसा वाटला हा सोया उत्तप्पा तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच प्रकार अशाच प्रकारच्या झटपट आणि हेल्दी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर हर्षलाज रेसिपीजला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशा टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि हॅप्पी कुकिंग.